नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही रक्षाबंधनची पूर्ण तयारी करून घेतली आहे, म्हणजे राखी सेलिब्रेशनची. तर माझी मुलगी मिस्टरांना बांधणार आहे राखी आणि मुलाला पण. तर आम्ही सगळ्यांनी आवरून घेतले. तर तर माझी नणंद पण येणार आहे राखी बांधण्यासाठी मिस्टरांना. तर तिनं आल्यावर पण म्हणजे मी तिचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि खूप छान आजचा व्हिडिओ आहे, तर न स्किप करता हा व्हिडिओ बघा. तर चला म्हणजे Rakhi celebration मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर केलं आहे, तर हा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा.
तर इथं बघा आम्ही राखीचं सेलिब्रेशन सुरू केलं होतं आणि गुडिया दादूला राखी बांधत होती. तर मी इकडं फोटोशूट वगैरे करत होते आणि त्यानंतर बघा मी कॅमेरा पण लावून ठेवला होता, व्यवस्थित असा सेट करून ठेवला होता. त्यानंतर इथं मिस्टरांना आणि दादूला गुडियाचं औक्षण करून राखी बांधत होती. तर इथं तिला कोरडा कुंकू होता म्हणून पाणी आणायचं लक्षात नव्हतं, म्हणून मग मी त्यानंतर तिला थोडंसं पाणी आणून दिलं आणि कुंकू थोडासा ओला केला. ओल्या कुंकू लावल्यानंतर ओला कुंकू करून लावल्यावर त्यावर तांदूळ चिटकून राहतो म्हणून ती कुंकू थोडा तिला ओला करून दिला मी. आणि त्यानंतर व्यवस्थित असं म्हणजे दादूला लाव म्हणून सांगितलं तिला. तर तिला काय एवढं कुंकू लावायला जमत नव्हतं म्हणून मी मिस्टरांना पण आणि दादूला पण मीच कुंकू लावला, <laughs> कारण तिनं पण लहान आहे आणि तिला तेवढं लक्षात येत नाही कुंकू कसं लावावं ते. तर इथं बघा मग त्यानंतर तिनं तांदूळ ठेवून म्हणजे कपाळाला जसं आपण अक्षता हे करतो तसं कपाळाला म्हणजे त्या कुंकावर थोडंसं म्हणजे टिकल्यावर त्या तांदूळ चिटकावून त्यानंतर तिनं औक्षण वगैरे करून घेतलं. आणि त्यानंतर मग माझं पण इकडं फोटोशूट चालूच होतं आणि व्हिडिओसाठी तर कॅमेरा इथं लावून ठेवलेलाच होता मी. तर इथं चालू होतं असं दोघा बहीण भावाची मस्ती राखी बांधत बांधत. त्यानंतर इथं तिनं सुपारीनं औक्षण करून घेतलं आणि मग त्यानंतर तिनं राखी पण बांधून घेतली. आणि आमच्या इकडं अशी पद्धत आहे की राखी ही एकटीच अशी बांधत नाही, तर आमच्याकडे राखी पण बांधली ना त्यासोबत गोंडा पण बांधतात. एक राखी अशी हातामध्ये भावाची आमच्या इकडे बांधत नाहीत, त्यामुळे तिनं ते राखी पहिल्यांदा बांधली आणि मग त्यानंतर जे गोंड्याच्या राख्या भेटतात त्या त्यामधली एक राखी तिनं त्याला बांधून घेतली. आणि खूप म्हणजे खूप मस्त दोघं पण तयार झाले होते, दोघं पण व्यवस्थित मस्त दिसत होते. आणि इथं मी पण तिला सांगत होते असं बांध तसं बांध, आणि मी थोडंसं जवळून शॉर्ट व्हिडिओसाठी पण व्हिडिओ घेत होते, पण माझ्या लक्षातच आलं नाही मी इकडं कॅमेराला सेट करून ठेवला होता म्हणून. तर ते माझ्या खूप वेळानं लक्षात आलं की मी कॅमेऱ्याच्या समोर समोर येत आहे म्हणून. तर इथं बघा मी त्या ठिकाणी असंच उभा होते, जिथं कॅमेरा होता म्हणजे मोबाईल जिथं लावला होता तिथंच मी इथं उभा होते. खूप वेळानं लक्षात आलं मला. आणि इथं मिस्टरांना पण जायची घाई होती, कारण यांच्या म्हणजे कोणा म्हणजे मित्राच्या मुलीचं का कोणाचं तर असं लग्न होतं आणि त्यासाठी यांना जायचं पण होतं, त्यामुळं दोघांची गडबड चालूच होती. दो मी ह्याची मुलाला पण घेऊन जाणार होते त्यांनी, मग दोघांची घाई असल्यामुळं पण फास्टमध्ये आवर म्हणून त्यांनी पण मला सांगत होते. तर इथं बघा मग मुलाचं झाल्यानंतर औक्षण इथं मुलगी राखी वगैरे बांधून घेतली आणि मग त्यानंतर इथं यांच्याकडे पण गेली तिनं.
कारण तिला मला कुंकू लावण्यासाठी सांगायचं होतं, तेवढं पण मुलींच्या लक्षात येत नसतं आणि लहान आहे आणखीन ती पण करते तिनं असं प्रत्येक सणाचं सेलिब्रेशन असलं तर ती व्यवस्थित असं मी सांगेल तसं करते. तर इथं बघा मग त्यानंतर यांना पण कुंकू लावायचा होता तर मीच घेतला, त्यांना पण कुंकू लावून मग त्यानंतर तिनं तांदूळ चिटकवले आणि मग त्यानंतर तिनं राखी बांधून घेतली. आणि मग राखी बांधल्यानंतर मग तिनं त्यांचं औक्षण केलं, कारण तिच्या लक्षात इतकं येत नव्हतं आणि त्यामध्ये कॅमेरा चालू असलं का थोडं मुलं अडखळल्यासारखं करतात. तर इथं बघा अगोदर राखी बांधून घेतली आणि मग त्यानंतर त्यांना मिठाई वगैरे चारून मग औक्षण करून घेतलं. <laughs> तिला पण एवढं सुधरत नाही, पण तिनं करते बरं का, असं काही असेल तर बरोबर व्यवस्थित असं करत राहते. मी तिला म्हणले अगोदर औक्षण करायचं, तर ते म्हणत होती काही होत नाही असू दे म्हणून. मग त्यानंतर तिनं औक्षण करून घेतलं आणि मग ओवाळून घेतलं आणि मग ओवाळून घेतल्यानंतर मग तिच्या लक्षात आलं की तिनं दादूला पण मिठाई चारली नाही म्हणून. काय दोघांचं चाललं होतं काय माहिती नाही, मी पण एवढं लक्ष केले नाही, पण तिनं त्यानं म्हणला की मला मिठाई चारली नाही. मग त्यानंतर तिनं त्याला पण मिठाई चारली, दादूला पण. आणि मग मी त्या त्या दोघांचे पण फोटो घेतले आणि मग यांच्यासोबत पण तिचे फोटो घेतले गुडियाचे. आणि मग दोघांचं पण असं राखी बांधायचं झालं. आणि मग त्यानंतर मी आणि मिस्टर मुलं असंच बसलो होतो, कारण माझी नणंद पण येणार होती. माझी नणंद लहान आहे, यांची छोटी बहीण आहे, पण तिनं आम्ही म्हणजे जिथं राहतो तिथून एक दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर आहे त्यांचं घर, तर लांब असल्यामुळं पण येणं होत नाही लवकर, तर तिनं पण आली नव्हती. मग तिची पण यायची आम्ही वाट बघत होतो. आणि त्यानंतर यांना पण लग्नाला जायची घाई होती. इथं मी यांना माझा एक लहानपणीचा किस्सा सांगत होते <laughs> तर खूप हसायचा तो किस्सा होता. त्या किस्स्याबद्दलच इथं मी चर्चा चालू होती आमची आणि इथं आमची ती म्हणजे गोष्ट काढून आमचं हसणं चालू होतं. आणि आलं मुलांच्या की गिफ्ट द्यायचं राहिलं म्हणून. मग त्यानंतर आणखीन उठलो आणि गिफ्टचे पण फोटो सेशन वगैरे काय घ्यायचं असतं ते मग घ्यायला उभा राहिले. पण इथं काय झालं होतं, अनुरूपनं त्याची पॉकेट मनी जमा करून दिदीसाठी त्याच्या गिफ्ट घेतला होता. पण आम्ही दोघांनी असा प्लॅन केला होता की गुडियाला तुम्ही गिफ्ट आणू नका म्हणले मी यांना, की जे गिफ्ट तुम्ही गुडियाला देणार आहोत तेच गिफ्ट पॅक करून ते म्हणजे मुलासाठी पण आणा म्हणून मी यांना सांगितलं होतं. पण त्याच्या काय लक्षात आलं नव्हतं, त्याला वाटलं की आम्ही म्हणजे दोन्ही पण गिफ्ट मुलीलाच आणले. काय होते माहिती आहे का, मुलांना दोघांना पण खुश ठेवलं तर घरामध्ये चांगलं वातावरण असतं, कारण एकाला जर म्हणजे वाईट वाटलं तर मग त्याचा मूड ऑफ ऑफ असतो म्हणून त्यामुळे आम्ही दोघांना पण खुश ठेवायचा प्रयत्न करतो. तर इथं मुलीसाठी वॉच घेतली होती आम्ही, म्हणजेच अनुरूपनं पॉकेट मनी जमा केल्यावर, पण त्याची पॉकेट मनी काय आम्ही घेतलो नाही, मिस्टरांनीच आणले. आणि मग त्यानंतर त्याला इतके वेळ आम्ही सांगितलंच नाही, डॅडीनं पण तिला वॉच आणली असं काहीतरी म्हणत होतो आम्ही पण ती अनुरूपला, पण त्याच्या लक्षात आलं नाही. मग त्यांना पण इकडं म्हणजे सरप्राईज द्यायचं होतं त्याला पण, पण त्याला काय आम्ही सांगितलंच नाही की त्याच्यामध्ये पण त्याला त्या दुसऱ्या बॉक्समध्ये पण त्याच्यासाठी आम्ही वॉच घेतली आहे म्हणून. तर इथं बघा मुलीला खूप दिवसाची इच्छा होती तिला वॉच घ्यायची म्हणून, एक साधीच वॉच होती तिच्याकडे. मग त्यानंतर यांनी मस्त अशी तिला वॉच आणली आणि मग दुसऱ्या बॉक्समध्ये पण वॉचच होती, पण ती वॉच आम्ही मुलासाठी आणली होती, कारण दोन दोन वॉचीला तर काय करणार. आणि तसं तर म्हणजे तिला औक्षणामध्ये यांनी पैसे पण टाकले होते, टाकले होते आणि आणखीन म्हणजे कशाला दुसरं गिफ्ट म्हणून. आणि ही वॉच पण भरपूर अशी भारी होती, त्यामुळं म्हणजे एकच गिफ्ट हिला दिलं <laughs> आणि मुलाला पण एक गिफ्ट आणलं होतं. तर दोघं पण खूप खुश होते. तर इथं बघा तिनं उकलून तिला म्हणजे समजत नव्हतं की ते कसं चार्ज करायचं ते त्या वॉचला. मग तिला व्यवस्थित असं चार्जिंग वगैरे लावून ठेवलं तिनं. मिस्टरांनीच ठेवले वॉचला चार्जिंग हे लावून आणि चालू करून द्यायचं होतं यांना, पण ते काही चालू होत नव्हती. मग त्यानंतर चार्जिंगलाच लावायचं म्हणून चार्जिंगला लावून ठेवले. आणि इथं अनुरूपला भरपूर माहिती असते ते वॉचबद्दल, मग त्यानं काहीतरी केला वाटतं आणि त्यानंतर तिनं चालू झाली वॉच. आणि मी पण तिचा गिफ्ट ओपन करायचा व्हिडिओ घेत होते गुडियाचा पण. तर नणंद काही येत नव्हती आणि असंच आम्ही म्हणजे याच्यामध्येच गेला आमचा दिवस काल. पूर्ण दिवस रक्षाबंधनचा आमचा हसण्यामध्ये आणि खेळण्यामध्येच गेला. तर इथं बघा त्याला पण म्हणलं हे गिफ्ट तू ओपन कर. तोपर्यंत आम्ही त्याला सांगितलंच नव्हतं की ह्यामध्ये ह्याच्यासाठी वॉच आहे म्हणून, मुलासाठी. खूप वेळ त्याला आम्ही असं म्हणजे गुडियासाठीच आहे दोन्ही पण गिफ्ट म्हणून असं सांगितलं होतं. तर इथं बघा त्याला उकलायला लावले मी, उकल म्हणजे ओपन करून बघ काय आहे मध्ये म्हणून. आणि व्हिडिओ तर घेतच होते मी, दोघांचे पण व्हिडिओ घेतले ओपन करतानाचे. व्यवस्थित असं ओपन करत होता तो. आणि काय असते माहिती आहे का, अशा छोट्या छोट्या खुश खुशी जर मुलांना दिलं तर त्यांनी पण फ्रेश असतात, त्यांचे मूड पण फ्रेश असतात. आणि मुलं जर नाराज असले तर घरामध्ये पण चिडचिडपणा आणि खूप म्हणजे रागीट बनतात मुलं. त्यामुळं त्याला ना आम्ही मुलांना फ्रेश ठेवण्याचा भरपूर असा प्रयत्न करत असतो. आणि आत्ताच नाही, आम्ही प्रत्येक वेळेस दोघांना पण सेमच वस्तू घेणं, दोघांचं म्हणजे बड्डे असेल तर एकमेकांना ड्रेस घेणं, हे असं आमचं चालूच असतं. तर इथं बघा त्याच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन <laughs> बॉईज वॉच म्हणून त्यानं पटकन असं सांगितलं, कारण आलं त्याच्या लक्षामध्ये की ही वॉच तर दिदीची नाही म्हणून. कारण त्याला पण असं शंभर टक्के माहीत होतं की माझे डॅडी असे करणारच नाहीत म्हणून, की दोन्ही पण गिफ्ट दिदीलाच आणतील म्हणून. त्याच्या तर मनामध्ये म्हणजे होती ती आशा होती की मला पण काहीतरी आणावं डॅडी म्हणून. तर मग इथं बघा त्यानं इतकं खुश झाला होता. आणि झालं असं की जी वॉच गुडियाला आणली होती त्यापेक्षा जरा चांगली ह्याची वॉच निघाली. तिच्या वॉचमध्ये थोडेसे म्हणजे जे फीचर असतात ते कमी होते आणि याच्याकडे, आणि ती चालू पण लगेच झाली. हिची काय वॉच दिवसभर चालूच झाली नाही, त्याला चार्जिंग लावून फुल केल्यानंतर मग ती वॉच चालू झाली. आणि ह्याची वॉच म्हणजे ओपन केल्या केल्याच चालू झाली होती. इतका खुश होता तो त्या म्हणजे रक्षाबंधन दिवशी वॉचला बघून इतका खुश होता. भरपूर असं म्हणजे छान सेलिब्रेशन झालं आमचं. आणि घरामध्ये कसं सगळेजण असलो तर एकदम असं करमणुकीचं वातावरण बनतं. आणि मुलं नसले, मिस्टर नसले तर मला पण एकटीला करमत नाही घरामध्ये. पण काय करणार, शाळा तर मुलांना शिकवावीच लागते, शाळेत पाठवावंच लागतं. आणि मिस्टर पण काय दिवसभर नसतात घरी, सकाळी गेलं का ते पण संध्याकाळीच येतात.
तर मुलं दुपारी आल्यानंतर मग तेवढंच फ्रेश वाटतं. पण हे असं कुठलं सेलिब्रेशन किंवा सणवार असेल तर घरामध्ये एकदम प प्रसन्न वातावरण असतं आणि खूप छान म्हणजे मजा येते एक प्रकारची. घरामध्ये कसं असं टवटवीत घर पण आणि माणसं पण असतात, त्यामुळे एकदम प्रसन्न असं वाटतं. आणि सुट्टीचा दिवस म्हणल्यानंतर दिवसभर हसून खेळूनच दिवस जातो आमचा. तर असं बघा झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. आणि ननंदबाई तर काय येतच नव्हत्या, तिची तर आम्ही वाट बघतच होतो. तिला एक दोन वेळेस फोन लावला मी ये म्हणून, तर ते येते येते म्हणूनच तिचा म्हणजे फोन असं सारखं सांगत होती येते निघाले येते निघाले. यामध्ये तिचा <laughs> पूर्ण दिवस तिला यायला कमीत कमी दोन तास लागले होते. आमचं सेलिब्रेशन झाल्यानंतर तिने एक दोन तासानं आली होती. तर इथं बघा मुलाचं वॉचमध्येच म्हणजे गुंग होते मुलं. तर मग इथं गुडी आणि अनुरूपचं दोघांचं पण मला फोटो घ्यायचे होते म्हणून मग फोटो श शूट करण्यासाठी मी या दोघांना बसा म्हणले, कारण स्टेटसला पण आपल्याला ठेवायचं असतं म्हणून सगळ्यांची हौस असते. <laughs> त्यासाठी मग मी इथं दोघांचे पण फोटो वगैरे घेतले काढून. आणि मिस्टरांना पण जायचं होतं, त्यामुळं ते पण गडबडीतच होते, पण नणंद काय येत नव्हती. आणि इथं बघा मी बहीण भावाचे व्यवस्थित असं फोटो काढत होते. आणि मग ह्यांचं सगळ्यांचं फोटो सेशन झाल्यानंतर मग नणंद आली, उशिरानं आली, खूप उशिरानं आली. ती दरवर्षी येत असते, कारण ह्याला रक्षाबंधनला पुन्हा दिवाळीला करदुडे घेऊन जरी लांब असेल तरी पण तिनं येते, आठवणीनं येत असते. आणि वर्षाला यांना येऊन राखी करदुडा बांधून जात असते. आणि मग इथं बघा अनुरूपचं पण चालू होतं. त्याचं कसं असते, कुठलं गिफ्ट आणलं काय आणलं तर त्याच्यावर एक्सपेरिमेंट सुरूच होत असतात त्याचे. तर इथं बघा त्यानं त्या घडीला घेऊन म्हणजे जे वॉच आहे त्यावर एक्सपेरिमेंट त्याचे सुरूच होते. आणि इथं बघा मग त्यानंतर माझं आणि गुडियाचं पण चालू होतं, म्हणजे थोडंसं मोबाईलमध्ये मी फोटो बघत होते आणि घडी पण कशी आहे ती बघत होते. आणि मग तिला म्हणजे जसं पाहिजे होती तशीच ती घडी आहे, खूप छान घडी होती, तिला जे म्हणजे आवडत होती त्याच प्र प्रकारची आणली होती यांनी पण. तर इथं बघा मग आमचं चालूच होतं मोबाईलमध्ये फोटो कोणत्या पोजमध्ये काढलेले चांगले आलेत काय नाही असं तसं फोटो म्हणजे बघणं गरजेचंच आहे. नाही तर मग ड्रेस एकदा चेंज झाले का मग त्यानंतर फोटो चांगले नाही निघाले तर मग स्टेटसला पण ठेवता येत नाहीत काही नाही, म्हणून व्यवस्थित असे फोटो आम्ही म्हणजे बघत होतो इथं. आणि इथं चालू होतं याचं चार्जिंग लावायचं म्हणून मोबाईलला हे. तर असं असतं घरामध्ये प्रसन्न असं वातावरण असतं बघा. सणवार असलं का घरामध्ये एकदम छान असं वातावरण तयार होतं. तर इथं बघा गुडिया माझी किती खुश झाली होती <laughs> कारण तिची जी वॉच होती ती माझ्या पसंतीचीच होती. खूप छान म्हणजे खूप तिला आवडली वॉच. आणि इथं बघा मग फायनली इथं नणंदबाई आल्या. <laughs> त्यांनी तिला म्हणत होते एक दीड तास झाला आम्ही तुझी वाट बघत होतो म्हणून. तिनं खाली आल्यानंतर फोन केला आणि मग गुडिया तिला घ्यायला गेली होती खाली. आणि तिनं आल्यानंतर तिला मी एक मिनिट पण बसू दिलं नाही, कारण यांना लग्नाला जायची घाई होती. आणि लग्न होतं साडेबाराचं साडेबाराचंच होतं लग्न.
तर इथं बघा तिनं इतकं उशीर केली यायला. आम्ही अकराला म्हणजे अकराच्या अगोदर आम्ही तयार होऊन बसलो होतो, कारण यांना म्हणजे सकाळीच जायचं होतं तिकडं. पण यांनी थांबले, म्हणजे कसं राखीचं पण सेलिब्रेशन झाल्यानंतर मग जातो म्हणून मग थांबले. तर इथं बघा तिनं त्यानंतर मग राखी पण बांधून घेतली आणि मग यांना मिठाई वगैरे चारली आणि मग ओवाळून घेतलं. आणि ओवाळून घेतल्यानंतर मग तिनं दादूला पण राखी वगैरे बांधून घेतलं आणि मी पण म्हणजे हिचे पण व्हिडिओ घेतले आणि शॉर्ट्स पण घेतले मी व्हिडिओ. तर मी टाकते शॉर्ट्स पण व्हिडिओ राखी सेलिब्रेशनचे, तर नक्की बघा. आणि मग मला पण स्वयंपाक बनवायचा होता, कारण सेलिब्रेशन झाल्यानंतर स्वयंपाक बनवावा म्हणून बसले होते. आणि अनुरूप आणि त्याचे पप्पा तर बाहेरच जेवण करून येणार होते म्हणजे लग्नाच्या ठिकाणी. आणि मग माझ्यासाठी ननंदबाई आणि गुडिया आम्हा तिघीसाठीच मला स्वयंपाक पण बनवायचा होता. सकाळी तरी नाश्ता केलतो आम्ही, सकाळी लवकर उठून आवरून नाश्ता वगैरे झाला होता आमचा, पोटभरीचा नाश्ता पण झाला होता, त्यामुळे भुका काय एवढ्या नव्हत्या. मग त्यानंतर तिला विचारूनच मग मी म्हणजे स्वयंपाक बनवला ननंदबाईला. मग तिला म्हणजे जे म्हणाल ती बनवलं स्वयंपाकामध्ये. आणि मग स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर जेवणंही करून घेतलो आम्ही पण. आणि अशा खूप वेळ गप्पा आमच्या चालू होत्या दोघींच्या, कर दोन तीन तास म्हणजे बसली होती तिनं आमच्याजवळ. मग त्यानंतर तिने गेली आणि इथं बघा हे दोघं राखी बांधल्या बांधल्या निघाले होते, कारण लग्नाचा पण मुहूर्त <laughs> येत होता जवळ, निघून जायचा म्हणून यांनी पटकन असं निघून गेले. दोघा तिघा दोघांना पण जायचं होतं या. आणि तिनं ननंद थांबली मग आमच्याजवळ, आम्हा तिघां तिघींच्या मग दिवसभर पुन्हा गप्पा चालू होत्या. मग त्यानंतर तिनं गेली, दोन तीन वाजता गेली असेल. मग तिने गेल्यानंतर मग मात्र आम्ही मी आणि गुडियाच बसलो. मग थोड्या वेळाने हे दोघं आले, अनुरूप आणि त्याचे पप्पा. तर इथं बघा ह्या दोघांची जायची घाईच होती. मी त्याला आवरून वगैरे देत होते, ड्रेस चेंज करायचा का म्हणून, पण त्यांनी काय म्हणजे चेंज करू दिले नाहीत, कारण आता वेळ पण नव्हता इतका चेंज करायला. मग त्या ड्रेसमध्येच त्यांनी त्याला घेऊन गेले आणि असा पण ड्रेस छानच होता तो. तर इथं बघा त्यानंतर दोघींच्या म्हणजे माझ्या आणि ननंदबाईच्या पुन्हा मुलीच्या आमच्या तिघींच्या अशा गप्पा चालू होत्या. आणि मग त्यानंतर मला स्वयंपाक पण बनवायचा होता. मग मी स्वयंपाकाकडेच गेले, कारण सकाळी नाश्ता केलेला होता. आणि त्यानंतर मग आता नणंद पण आली होती आणि तिच्यासाठी पण काहीतरी बनवावं म्हणून मग गेले होते. आणि त्यानंतर मग मी चेंज वगैरे केलं आणि स्वयंपाकाची पण तयारी करायला गेले. आणि इथं या दोघींच्या पण गप्पा चालू होत्या, टी व्ही पण बघत बसल्या होत्या या दोघी. आणि असंच होतं आमचं आजचं सेलिब्रेशन छोटंसं. तर बघा कसं वाटलं नक्की सांगा.
तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण सगळ्यांना धन्यवाद.